विधानसभेच्या निवडणुका जशा जवळ येत आहेत त्याच गतीनं लातूर जिल्ह्यातल्या जळकोट आणि उदगीर तालुक्यामध्ये राजकीय क्षेत्रात मोठ्या घडामोडी घडत आहेत. काही दिवसापूर्वी भाजपाचे माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला आहे. त्यांच्यासोबतच भाजपाचे असलेले तालुका अध्यक्ष राजेंद्र केंद्रे यांनी भाजपाला सोडचिठ्ठी देत भाजपाचे आमदार सुधाकर भालेराव यांच्यासोबतच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला. त्यामुळे जळकोट तालुक्याच्या भाजपाचा तालुका अध्यक्ष पदाचं पद हे रिक्त राहिलं. त्यानंतर जळकोट तालुक्याला नवीन तालुका अध्यक्ष देण्याच्या पक्षामध्ये हालचाली सुरू झाल्या. त्यासाठी अनेक कार्यकर्त्यांनी इच्छाही दर्शवली. मात्र दोन दिवसापूर्वीच महाराष्ट्राचे महामंत्री संजय केनेकर यांनी दोन टर्म जळकोटचा तालुका अध्यक्ष राहिलेले सोमेश्वर सोप्पा यांची जळकोट तालुक्याच्या अध्यक्षपदी नियुक्ती केली असल्याचं एक पत्र दिलं. दुसऱ्याच दिवशी भाजपाचे जिल्हा अध्यक्ष दिलीपराव देशमुख यांनी सत्यवान पांडे यांना जळकोटचे नवीन तालुका अध्यक्ष म्हणून नियुक्तीपत्र दिलं. लगेच सायंकाळी रत्नाकर केंद्रे यांनाही भाजपाचे तालुका अध्यक्ष म्हणून घोषित केल्याचं एक समाज माध्यमावर पत्र व्हायरल झालं. त्यामुळंच एकूणच जळकोट आणि उदगीर तालुक्यामध्ये भाजपाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये मोठा गोंधळ निर्माण झाला असून समभ्रमसुद्धा निर्माण झाला आहे. याबद्दल आम्ही माध्यमांनी विचारणा केली असता हे तिन्ही तालुका अध्यक्ष नाही एकत्रित येत आहेत, नाही एकमेकाला बोलत आहेत. प्रत्येकजण मीच तालुका अध्यक्ष असल्याचं ठामपणे दंड ठोकून सांगत आहेत. मात्र जिल्हाध्यक्ष असेल ना भाजपाचे चालू आमदार असतील ना भाजपाचे कुठले वरिष्ठ नेते असतील, त्यांनी मात्र समोर येऊन नेमका कोण तालुका अध्यक्ष हे सांगायला मात्र कोणी तयार नाही. सध्या जर एकूण जळकोट आणि उदगीर तालुक्याची परिस्थिती पाहिली तर तात्काळ जर कुठल्याही भाजपाच्या जिल्हाध्यक्ष किंवा कुठल्या वरिष्ठ अधिका अध्यक्षांनी जर यामध्ये हस्तक्षेप करून वेळीच जर नेमका तालुका अध्यक्ष कोण हे समोर येऊन जाहीर केलं तरच भाजपाचे निष्ठावंत कार्यकर्ते स्थिरावतील, नाहीतर येत्या काळामध्ये निष्ठावंत भाजपाचे कार्यकर्ते इतर पक्षामध्ये जाण्याच्या सुद्धा तयारीत आहेत. भविष्यामध्ये अशीच परिस्थिती जर राहिली तर जळकोट आणि उदगीर तालुक्यामध्ये भाजपाला झेंडा लावण्यासाठी सुद्धा कार्यकर्ता शोधण्याची वेळ येणार आहे. Rajendra Dhulshatte, R R D news Marathi, Jalkot, Latur.